कोलकातामध्ये जे घडलं ते इतकं वाईट होतं. ज्या समाजामध्ये असणाऱ्या इतर आपल्या भगिनी आहेत त्या भगिनींची सुद्धा संरक्षणाची आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी आपल्या देशामध्ये आणि महाराष्ट्रातही अत्यंत दुर्दैवी वाईट आपल्या देशाला, आपल्या महाराष्ट्राला, आपल्या संस्कृतीला, आपल्या परंपरेला, आपल्या धर्माला सुद्धा कलंक लागेल अशा काही घटना घडलेल्या आहेत. कोलकाता येथे एक तरुण विद्यार्थिनी, आपली भगिनी, जी वैद्यकीय शिक्षण घेत होती, मेडिकलची विद्यार्थिनी होती, त्या कोलकाता येथील हॉस्पिटलमध्ये रुग्णसेवा करण्याकरता तिची रात्रीची ड्युटी होती. ड्युटी पहाटे एकला संपून दोन वाजता अभ्यास करण्याकरता ती त्याच हॉस्पिटलमध्ये एका खोलीमध्ये जाऊन बसली आणि दुर्दैवानी जशी आपल्या सगळ्यांची रात्र होती आणि पहाट होती, त्या आपल्या भगिनीची ती पहाट झाली नाही. पहाटे दोनला ती अभ्यास करणारी आमची भगिनी सकाळी फक्त सापडला तर तिचा मृतदेह. तो कुठल्या अवस्थेत होता, काय त्या आमच्या भगिनीची दुर्दैवानी परिस्थिती होती, हे मी आज तुम्हाला सांगून तुमच्या मनाला आणखी वेदना देणार नाही. विशेषतः आमच्या सगळ्या तरुण भगिनी इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वीच आपण सर्व पुरुषांनी सुद्धा मोठ्या अभिमानाने रक्षाबंधन हा सण आपण साजरा केला आणि आपल्या कुटुंबामध्ये असणाऱ्या ज्या काही आपल्या भगिनी आहेत त्या भगिनीच्या संरक्षणाचं एक शपथ आपण या रक्षाबंधनाच्या माध्यमातून घेतली. पण केवळ जी बहीण आपल्याला राखी बांधते त्याच बहिणीकडे आपली नैतिक जबाबदारी आहे का? ज्या समाजामध्ये असणाऱ्या इतर आपल्या भगिनी आहेत त्या भगिनींची सुद्धा संरक्षणाची आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. कोलकातामध्ये जे घडलं ते इतकं वाईट होतं की दहा बारा वर्षापूर्वी दिल्लीमध्ये जे निर्भया प्रकरण घडलं होतं, ज्यामध्ये सुद्धा आमच्या एका तरुण भगिनीची तिच्यावर अत्याचार करून तिच्यावर तिची हत्या झाली होती, अशा प्रकरणाची पुन्हा आठवण या देशामध्ये आपल्या सर्व लोकांना दुर्दैवाने पुन्हा झाली. आपल्या देशामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये, महाराष्ट्रात आपल्या स्त्रियांना, आपल्या भगिनींना संरक्षण देण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची, आपल्या सगळ्या समाज व्यवस्थेची. हे झालंच कोलकाताचं. आणि काही दिवसांपूर्वी बदलापूर इथे ज्या मुली होत्या लहान मुली, म्हणजे ज्या मुलींचं वय हे खेळण्याचं आहे, ज्या मुलींचं वय आपल्या आई वडिलांच्या सोबत लहानाचं मोठं व्हायचंय, ज्या मुलींचं वय हे अभ्यास करून शिकायचंय, मोठं व्हायचंय, आपल्या देशाच्या विकासामध्ये हातभार लावायचंय, अशा लहान मुलींवर तिथल्या एका व्यक्तीने अत्याचार केला. किती वाईट घटना आहे की ज्या दिवशी हा अत्याचार झाला त्या दिवशी त्याच्या सलग दोन दिवस ही व्यक्ती त्या शाळेमध्ये अत्याचार करत होती. दोन दिवसानंतर जेव्हा तिथल्या आमच्या त्या मुलीने धाडसानी तिच्या आई वडिलांना सांगितलं की मला त्रास होतोय, मला वेदना होत आहेत, जेव्हा आई वडिलांना थोडे सावध झाले तेव्हा त्यांनी डॉक्टरची तपासणी केली. त्या त्या मुलींना कडून त्यांना कळलं की नेमकं दोन तीन दिवस झालं त्या मुलींवर कसा अत्याचार चालू आहे. ती शाळा कुणाची, त्या शाळेमध्ये ट्रस्टीज कोण? तुम्ही सगळे कार्यकर्ते, सगळ्या आमच्या भगिनी, तुम्ही सुशिक्षित आहात, नव्या पिढीतल्या सगळ्या आमच्या भगिनी आहात. त्या शाळेमध्ये जे ट्रस्टी होते हे भाजपचे पदाधिकारी होते. आणि म्हणून जेव्हा ही तक्रार पोलिसांकडे नोंदवली गेली, दोन दिवस तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी काही केली नाही, चौकशी सुरू केली नाही. डॉक्टरांवर दबाव आला, पोलीस यंत्रणेवर दबाव टाकण्यात आला की हे प्रकरण दाबायचंय म्हणून. आज मला तुमच्या सगळ्या आशीर्वादाने, लोकांच्या आणि आमच्या भगिनींच्या आशीर्वादाने मला सांगायचंय की यापुढील काळामध्ये एखाद्या पुरुषाने महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीमध्ये जर आमच्या भगिनीने तिची परवानगी न घेता तिच्याकडे कुठल्याही तिरक्या नजरेने पाहिलं, तिला हात लावलं, तर तिला हात तोडण्याचे, त्या पुरुषाचे हात तोडण्याची ताकद ही आमच्या भगिनींना दिली जाईल, हा या ठिकाणी मला सांगायचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी एक झालं पाहिजे. आज कसल्या प्रकारे या ठिकाणी राजकारण चालू. अहो तो पुरुष होता, तो कुठली संस्था आहे, त्या संस्थेचे ट्रस्टी भाजपचे पदाधिकारी आहेत. एक नाही, दोन नाही, तीन पदाधिकारी हे भाजपचे त्या शाळेवर काम करतायत. आणि म्हणून तुम्ही हे प्रकरण दाबता. बदलापूरमध्ये लहान मुलींवर, ज्या मुली वयात नाहीत, ज्या मुली शाळेत जातात, अशा मुलींवर अत्याचार केला जातो, अनेक दिवस केला जातो. आणि जेव्हा हे प्रकरण उघडकीस येतं तेव्हा या ठिकाणी तुम्ही प्रकरण दाबण्याचं पाप या ठिकाणी करता, तुम्हाला समाज माफ करू शकणार नाही. आणि म्हणून मला या ठिकाणी आपल्या सगळ्या माझ्या भगिनींना आवाहन करायचं. बऱ्याचदा असं होतं, कोणतरी मुलगा छेडछाड करतो, तुम्ही सहन करता. एकदा सहन केलं, दोनदा सहन केलं, तिसऱ्यांदा सहन केलं, छेडछाड करणारा त्या दुसऱ्याला बळ मिळतं, त्याला वाटतं ही सहन करते म्हणून आपण आता अधिक करूया.
मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की तुमची परवानगी न असता जर तुम्हाला कुणी तुमच्याशी गैरवर्तन केलं, छेडछाड केली, तुमच्या अंगाला लावून हात लावण्याची हिंमत केली, तर तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी धाडसाने त्याला उभं राहिलं पाहिजे. योग्य वेळेस योग्य क्षणाला आपले आई वडील असतील, आपल्या घरातले जे कोण पुरुष मंडळी असतील, शिक्षक असतील, प्राध्यापक असतील, समाजातले जे कोण असतील, त्यांना आपण सांगितलं पाहिजे की हा त्रास मला होतोय, याच्यापेक्षा मला संरक्षण द्या. आम्ही सगळी मंडळी तुमच्या पाठीशी उभे राहू. तुमच्या संरक्षणासाठी हा vishwajeet kadam आणि आमच्या तालुक्यातले सगळे कार्यकर्ते दिवस रात्र तुमच्याबरोबर उभे राहू हे या ठिकाणी सांगतो. परंतु हे करत असताना जे अत्याचार आज घडलेला आहे, बदलापूरची घटना ही वेदनादायक आहे. आज खरं सांगायचं म्हणलं तर मला वाईट वाटतं, गेले दोन तीन दिवस हळूहळू जे प्रकरण उघडकीस येतं, ज्या पद्धतीने त्या मुलींवर अत्याचार केला, ज्या पद्धतीने कोलकाता येथील आमच्या भगिनीवर अत्याचार केला, वाटत नाही की हे खरंच म्हणजे आपल्या समाजव्यवस्थेमध्ये बरंच काही बिघडलेलं आहे. ही दुरुस्ती करायची असेल आपण सगळ्यांनी एक दिलाने एक विचाराने या ठिकाणी काम केलं पाहिजे, महिलांच्या संरक्षणासाठी काम केलं पाहिजे. आणि म्हणून माझ्या सगळ्या भगिनींना आव्हान आहे, नुसत्या घोषणा देऊन चालणार नाही. सगळ्यांनी झाशीची राणी व्हावं, सावित्रीबाई फुले व्हावं, अहिल्याबाई होळकर व्हावं, परंतु आपल्या भगिनींचा आणि समाजव्यवस्थेमध्ये अशा घटना पुन्हा होणार नाही याच्यासाठी आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी. आज या ठिकाणी पावसाचा सुद्धा आपण सगळे या ठिकाणी भिजलेला आहात, भिजू द्या, काही बिघडत नाही, लक्षात ठेवा. आज आपण एकत्र जमलोय, चांगल्या गोष्टीसाठी जमलो. कशासाठी जमलोय? जे बदलापूरची घटना घडली त्याचा निषेध करण्यासाठी आपण एकत्र जमलेलो. भविष्यात कुणी असं धडस आपल्या समाजामध्ये करू नये याच्यासाठी आपण एकत्र जमलेलो आहोत. आणि म्हणून या ठिकाणी आज इथं निषेध आपण करायचाच आहे, परंतु यापुढे सुद्धा याचा निषेध करत असताना पुन्हा कुणाचं धाडस होणार नाही. हे सरकार जे झोपलेलं आहे, हे सरकार जे आज या ठिकाणी महिलांची दिशाभूल करून अशा गोष्टींना दाबण्याचे जे प्रकार करते, या सरकारला सुद्धा जागा करण्याचं काम करायचंय. म्हणून जे भाजपचे पदाधिकारी जे त्या शाळेचे ट्रस्टी आहेत, हे अधिकृत आहेत, नियमाने बोलतोय, कायद्याने बोलतोय, माहिती घेऊन बोलतोय, त्या ट्रस्टीने जे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला अशा भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा सुद्धा मी जाहीर निषेध करतो. जे कोण त्या ठिकाणी आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि या देशामध्ये पुन्हा असं घडण्याचं पाप कुणी करता कामा नये याची काळजी आपण सरकार म्हणून लोकांनी घेतली पाहिजे. एवढंच बोलतो आणि तुमच्या सगळ्यांचे आजच्या या कॅन्डल मार्चमध्ये आपण सहभागी झाला त्याबद्दल आभार मानून इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.